नमस्ते मित्रांनो, आजच्या या कथेत तुमचं स्वागत आहे. माझं नाव अर्जुन आहे आणि आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त कथा घेऊन आलो आहे, जी ऐकून तुम्हाला नक्कीच आनंद होईल. ही कथा आहे माझ्या मावशी राधिका आणि माझ्यामधली. तर चला कथा सुरू करूया. माझ्या मावशी राधिका खूप सुंदर आणि तरुण होत्या. त्यांचं वय साधारण पस्तीस वर्षांचं असावं, पण त्यांना पाहून कोणीही सांगू शकणार नाही की त्या पस्तीस वर्षांच्या आहेत. माझ्या आईवडिलांच्या निधनानंतर मी माझ्या मावशीच्या घरी राहायला गेलो तेव्हा माझं वय अठरा वर्षांचं होतं आणि मी नुकताच बारावीचा पेपर दिला होता. एकदा रात्री असं झालं की राधिकाने मला त्यांच्या खोलीत बोलावलं. त्या दिवशी माझे मामा घरी नव्हते. तेव्हा राधिकाने मला म्हणाल्या, मला एकट्याने झोपताना खूप भीती वाटते. असं म्हणून त्यांनी मला त्यांच्या खोलीत झोपवलं. मित्रांनो, माझ्या आईवडिलांच्या निधनानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. माझे आजी आजोबा सुद्धा खूप आधीच या जगातून गेले होते आणि आता कोणताही नातेवाईक मला आपल्या घरी ठेवायला तयार नव्हता. तेव्हा माझं वय अठरा वर्षांचं होतं, जेव्हा माझ्या आईवडिलांचा अंतिम संस्कार झाला तेव्हा सगळे नातेवाईक मला एकट्याला सोडून निघून गेले. मला काहीच कळत नव्हतं की आता मी काय करू. तेव्हाच माझ्या मावशी राधिकाने ठरवलं की त्या मला आपल्या घरी घेऊन जातील. त्यांनी म्हणाल्या, तू माझ्या बहिणीची शेवटची आठवण आहेस, मी तुला एकट्याला सोडू शकत नाही. पण माझ्या मामा यांना हे आवडलं नाही. ते रागाने म्हणाले, मी याची जबाबदारी घेऊ शकत नाही, याला एखाद्या अनाथाश्रमात पाठवणं बरं होईल. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं, कारण आता माझं भविष्य माझ्या हातात नव्हतं, तर दुसऱ्यांच्या निर्णयावर अवलंबून होतं. पण राधिकाने हात जोडून मामा यांना म्हणाल्या, तुम्ही याला एकट्याला कसं सोडू शकता? अर्जुनने आधीच खूप दुःख सहन केलं आहे. तरीही मामा मला घरी नेण्यासाठी तयार नव्हते. ते म्हणाले, राधिका, तुला तर माहितीच आहे की माझा पगार खूप कमी आहे, त्यात घर चालवणं सुद्धा माझ्यासाठी खूप अवघड आहे. आता मी याची जबाबदारी कशी घेऊ शकतो? तेव्हा राधिकाने म्हणाल्या, आपण याचं घर भाड्याने देऊ आणि भाऊसाहेबांची दुकानही भाड्याने देऊ. त्यातून अर्जुनच्या संगोपनाचा खर्च निघेल, तुम्हाला कोणताही भार पडणार नाही. तेव्हा मामा यांनी काहीच तर दिलं नाही, फक्त मान हलवून हो म्हणाले. पण त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की ते अजूनही खुश नव्हते. शेवटी मी राधिकासोबत त्यांच्या घरी आलो. आता राधिकाने माझी खूप काळजी घ्यायला सुरुवात केली, पण त्या माझी काळजी फक्त आपल्या गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून घेत होत्या असं मला कधीच वाटलं नव्हतं. राधिकाचं घर चार खोल्यांचं होतं. त्यातली एक छोटी खोली मला दिली गेली. त्या खोलीत फक्त एक सिंगल बेड आणि एक कपाट होतं. माझ्या आईवडिलांचं घर आणि दुकान राधिका आणि मामा यांनी भाड्याने दिलं होतं. त्या पैशातून यांनी माझ्यासाठी कपडे घेतले आणि माझी शाळेत नोंदणी केली. आता मी ग्रॅज्युएशनच्या पहिल्या सेमिस्टरला होतो, पण माझं मन अभ्यासात अजिबात लागत नव्हतं. कॉलेजलाही मन लागत नव्हतं. सतत आईवडिलांची आठवण यायची. तेव्हा मी अनेकदा एकटाच राहायचो आणि कोणाशी जास्त बोलायचो नाही. एकदा मी माझ्या खोलीत बसून आईवडिलांना आठवून रडत होतो. तेव्हा राधिका आत आल्या. त्यांनी मला रडताना पाहिलं आणि मला आपल्या जवळ ओढलं. मग त्यांनी मला समजावण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणाल्या, काळजी करू नको, सगळं हळूहळू ठीक होईल, तुझं दुःखही कमी होईल. असं म्हणून त्यांनी माझ्या पाठीवर हात फिरवायला सुरुवात केली. काही वेळाने मला अचानक विचित्र वाटायला लागलं. माझ्या संपूर्ण शरीरात एक विचित्र सनसनाटी पसरली आणि मी घाबरलो. तेव्हा माझ्या मनात हजारो प्रश्न घोळत होते. आता काय होईल? या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं? तेव्हाच राधिकाने पुन्हा माझ्या पाठीवर हात फिरवायला सुरुवात केली. तेव्हा मला जाणवलं की त्यांनी खाली काहीच घातलं नव्हतं. त्यावेळी मामा घरी नव्हते. तसंही मामा यांना यायला नेहमीच उशीर व्हायचा, पण त्या दिवशी मी हिम्मत करून राधिकाला माझ यापासून दूर केलं. तेव्हा मी त्यांच्या डोळ्यात पाहण्याचा प्रयत्न टाळत होतो, पण तेव्हाच त्यांनी माझा हात पकडला. मग त्या माझ्या हाताला लागलेली जखम पाहायला लागल्या, कारण तीन दिवसांपूर्वी एक छोटासा अपघात झाला होता, ज्यामुळे माझ्या हाताला हलकी जखम झाली होती. राधिकाने म्हणाल्या, ही तर खूप खोल जखम आहे, मी औषध लावते. पण त्यांच्या या वागण्यामुळे मला विचित्र वाटायला लागलं. मी त्यांना थांबवत म्हणालो, नाही, मी स्वतः औषध लावेन. त्या दिवसानंतर राधिकाच्या वागण्यात खूप बदल झाला. आता त्या घरी छोटे आणि घट्ट कपडे घालून फिरायच्या. सकाळची कामं आटोपून त्या माझ्या खोलीत यायच्या आणि आधार देण्याच्या बहाण्याने कधी माझ्या खांद्यावर, कधी माझ्या पाठीवर, तर कधी माझ्या कंबरेवर हात फिरवायच्या. मी प्रत्येक वेळी त्यांचा हात हटवायचो, पण त्या मागे हटायच्या नाहीत. एकदा त्यांच्या या कृतीमुळे मला खूप राग आला. मी स्पष्टपणे सांगितलं, राधिका, माझी काळजी घेणं बंद करा. मी आता ठीक आहे आणि जे काही झालं ते मी विसरलो आहे. आता मला अभ्यास करायचा आहे. कृपया माझ्या खोलीतून बाहेर जा. माझं हे बोलणं ऐकून राधिका थोड्या चकित झाल्या, पण यांनी आपलं वागणं बदललं नाही. जाताना त्या हसत म्हणाल्या, अर्जुन, आज रात्री तुझ्यासाठी चिकन बनवत आहे. तुला चिकन खूप आवडतं ना? तेव्हा मी थेट नकार दिला आणि म्हणालो, नाही, मला नको. तुम्ही मामा यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार जेवण बनवा. त्यांनी मला इथे राहायला दिलं, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि माझ्याकडून अशा फरमाईशी करू नका. तेव्हा मी रागाने बोलत होतो, पण राधिकाने मला शांत करत म्हणाल्या, तू माझ्यासाठी खूप खास आहेस. मी तुला कधीच एकट्याला सोडू शकत नाही. तुला चिकन आवडतं म्हणून बनवत आहे. एवढं बोलून त्या खोलीतून बाहेर गेल्या. रात्री जेव्हा मामा घरी आले आणि टेबलवर चिकन पाहिलं तेव्हा ते रागावले. मग त्यांनी राधिकाला म्हणाले, राधिका, मी तुला सांगितलं होतं की माझ्या परिस्थितीनुसार जेवण बनव. माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी कोणालाही काहीही बनवून खाऊ घालू शकतो. मामा यांचं हे बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं. तेव्हाच मी चिकनची ताटली घ्यायला गेलो, पण त्यांच्या शब्दांनी माझी भूक संपली. तेव्हा राधिकाने पाहिलं की मी चिकनची ताटली बाजूला सरकवली. तेव्हा त्या म्हणाल्या, अर्जुन बेटा, तू यांच्या बोलण याकडे लक्ष देऊ नको. मग त्या मामा यांना म्हणाल्या, हे चिकन तुमच्या पैशांनी बनलं नाही, हे अर्जुनच्या घर आणि दुकानाच्या भाड्याच्या पैशांनी बनलं आहे. हे ऐकून मामा यांना आणखी राग आला. ते म्हणाले, जर तू आता असा हिशोब ठेवायला लागलीस तर ठीक आहे. हे चिकन माझ्या पैशांनी बनलं नाही तर मी हे का खाऊ? असं म्हणून ते रागाने उठून निघून गेले. तेव्हा राधिकाने रागातच म्हणाल्या, तुम्ही असा तमाशा का करता? मी कधी सांगितलं की तुम्ही हे खाऊ नका? मग मामा रागाने आपल्या खोलीत गेले. इकडे मी सुद्धा खूप त्रस्त झालो, कारण एकीकडे मामा माझ्यावर नेहमी रागावायचे आणि दुसरीकडे राधिका माझ्यासोबत विचित्र कृती करण्याची संधी शोधायच्या. जर मामा यांना हे समजलं की आमच्यामध्ये असं काही चाललं आहे तर ते माझ्यासोबत आणि राधिकासोबत काय करतील हे विचार करताच माझे रोंगटे उभे राहायचे. तेव्हा मी हे सगळं विचार करत माझ्या खोलीकडे निघालो. तेव्हाच राधिकाने माझा हात पकडला आणि म्हणाल्या, सोड ना, त्यांचा तर रोजचाच ड्रामा आहे, तू फक्त बस, तुझ्यासाठीच मी खास चिकन बनवलं आहे. असं म्हणून त्यांनी माझ्या तोंडाजवळ एक घास आणला आणि माझी इच्छा नसतानाही मला ते खावं लागलं. मग मी स्वतःच माझ्या ताटलीत जेवण घ्यायला लागलो. तेव्हा राधिका म्हणाल्या, आज मी तुला माझ्या हाताने खाऊ घालणार. मग त्या एक घास मला खाऊ घालायच्या आणि दुसरा स्वतः खायच्या. तेव्हा त्यांच्या नजरा विचित्रपणे माझ्यावर होत्या. त्या माझ्या मावशी होत्या, पण त्यांच्या कृती पाहून माझ्या मनात विचित्र विचार यायला लागले. तेव्हाच त्या म्हणाल्या, अर्जुन, तुला पाहून असं वाटतच नाही की तू फक्त अठरा वर्षांचा आहेस. उलट तू तर एखाद्या चित्रपटाच्या हिरोसारखा दिसतोस. मित्रांनो, राधिका सुद्धा एखाद या नायिकेपेक्षा कमी नव्हत्या, पण त्यांच्या कृती खूपच विचित्र होत्या. कदाचित याच कारणामुळे त्या माझ्याशी इतक्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होत्या. राधिकाचं लग्न होऊन दहा वर्ष झाली होती, पण त्यांना अजूनही मूल झालं नव्हतं आणि कदाचित याच कारणामुळे त्या आणि मामा नेहमी भांडायचे. जेव्हा मामा घरी यायचे तेव्हा काही ना काही कारणाने त्यांच्यात भांडण व्हायचं. एकदा मी आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आलो आणि केस पुसत माझ्या खोलीत गेलो. तेव्हा राधिका माझ्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, अर्जुन, नाश्त्याला काय खाशील? तेव्हा मी उत्तर दिलं, राधिका, रोज जे बनतं तेच खाईन. असं म्हणून मी पुन्हा टॉवेलने माझे ओले केस पुसायला लागलो. तेव्हा घाईत असल्यामुळे मी टॉवेल टेबलवर ठेवला आणि शाळेसाठी तयार होऊ लागलो. तेव्हा राधिका माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, तुला तर स्वतःची काळजी घ्यायलाही येत नाही. मग त्यांनी माझा हात पकडून मला बेडवर बसवलं आणि स्वतः टॉवेल घेऊन माझे केस पुसायला लागल्या. तेव्हा मला हे सगळं खूपच विचित्र वाटत होतं, कारण मी आता लहान मुलगा नव्हतो की राधिका माझी सगळी कामं करावीत. मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तेव्हाच अचानक दार उघडलं आणि मामा थेट खोलीत आले. मामा हे सगळं पाहून रागाने लाल झाले. मग त्यांनी खणखणीत आवाजात म्हणाले, तुला फक्त याचीच काळजी आहे, बाहेर ये आणि मला नाश्ता दे, मला उशीर होतोय. असं म्हणून मामा रागाने खोलीतून बाहेर गेले. तेव्हा मी लगेच राधिकाला म्हणालो, मी स्वतः माझं डोकं पुसू शकतो, तुम्ही जा आणि मामा यांना नाश्ता द्या. मग मी त्यांच्या हातातून टॉवेल हिसकावून घेतला आणि बेडवर फेकला. मग पटकन माझे केस नीट केले, शाळेची बॅग उचलली आणि नाश्ता न करता घरातून निघायला.
लागलो. जेव्हा मी दारातून बाहेर पडलो तेव्हा मामा यांचा जोरदार आवाज ऐकू आला, तुझ्या डोक्यात गोबर भरलंय का? अर्जुन आता लहान मुलगा राहिला नाही, तो तरुण मुलगा आहे आणि तू बिनधास्त त्याच्या खोलीत घुसतेस. मला सगळं समजतंय. तुम्ही दोघं काय करताय? मामा यांचं हे बोलणं ऐकून माझे पाय तिथेच थांबले. एका क्षणासाठी मला काहीच कळलं नाही. मग माझ्या मनात नानाविध विचार यायला लागले. मग मी विचार करायला लागलो की माझ्यासोबत हे सगळं काय चाललंय, पण मला काहीच समजत नव्हतं आणि मामा यांचं बोलणं मला खूपच विचित्र वाटत होतं. मी पुन्हा विचार करायला लागलो की कदाचित मामा रागात हे सगळं बोलत असावेत. त्या दिवशी माझं कोणत्याच कामात मन लागत नव्हतं. संध्याकाळी जेव्हा मी घरी परतलो तेव्हा मी शांतपणे बसून विचार केला आणि ठरवलं की मला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहून या घरातून निघून जायला हवं. पण त्यानंतर जे काही झालं त्याने माझे होशच उडाले. रोज रात्री राधिका मला दूध आणि बदाम द्यायच्या आणि म्हणायच्या, हे खाऊन झोप, याने तुझं शरीर तंदुरुस्त राहील. तेव्हा मी रोज दूध आणि बदाम खायचो, पण जेव्हा मी दूध प्यायचो तेव्हा मला इतकी गाढ झोप लागायची की मग काहीही झालं तरी मला जाग यायची नाही. सकाळी उठल्यानंतर मला खूप विचित्र वाटायचं, जसं काही मी खूप जड काम केलं असावं. माझं शरीर खूप थकलेलं वाटायचं, पण मी याकडे दुर्लक्ष करायचो. एकदा मी माझ्या खोलीत अभ्यास करत होतो तेव्हा राधिका दूध घेऊन आल्या आणि म्हणाल्या, अर्जुन बेटा, हे दूध पी. तेव्हा मी दूध पिण्यास नकार दिला. यावर राधिका नाराज झाल्या आणि म्हणाल्या, असं समजू नको की हे दूध तुझ्या मामा यांच्या पैशांनी आलं आहे. हे तुझ्या वडिलांच्या घर आणि दुकानाच्या भाड्याच्या पैशांनी आलं आहे. मी फक्त तुझी तब्येत चांगली राहावी असं चाहते. तेव्हा मी पुन्हा म्हणालो, नाही राधिका, मी आजपासून दूध पिणार नाही. खरं तर मामा यांची आर्थिक परिस्थिती पाहून मला दूध घ्यावंसं वाटत नव्हतं, पण खरं कारण काहीतरी वेगळंच होतं. आता हळूहळू मला समजायला लागलं होतं की दूध पिल्यानंतर मला इतकी गाढ झोप का लागायची. आता राधिका माझ्या खूप जवळ आल्या. त्यांनी हलके कपडे घातले होते. मग त्यांनी माझ्या पाठीवर हात फिरवत म्हणाल्या, अर्जुन, जर तुझी तब्येत बिघडली तर मी सहन करू शकणार नाही. तेव्हा मला खूपच विचित्र वाटत होतं. माझ.
या मनात प्रश्न येत होता की राधिका माझ्या इतक्या जवळ का येत आहेत, त्या माझ्याकडून नेमकं काय हवं आहे. मग त्यांनी दुधाचा ग्लास उचलला आणि जबरदस्तीने माझ्या तोंडाला लावला. तेव्हा माझी इच्छा नसतानाही मला दूध प्यावं लागलं. पण राधिकाच्या अशा वागण्यामागे काहीतरी वेगळंच कारण होतं, जे मला हळूहळू समजायला लागलं होतं. दूध पिल्यानंतर लगेच राधिका खोलीतून बाहेर गेल्या. तेव्हा माझी परीक्षा जवळ आली होती, म्हणून मी ठरवलं की आज रात्री उशिरापर्यंत अभ्यास करेन. पण दूध पिल्यानंतर अचानक माझं डोकं जड झालं आणि मला खूप गाढ झोप यायला लागली. तेव्हा मी स्वतःला जागं ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होतो, पण मला डुलकी यायला लागली आणि मग मी गाढ झोपेत गेलो. मध्यरात्री मला असं वाटलं की कोणीतरी माझ्यावर बसलं आहे. तेव्हा मला खूप छान वाटत होतं, पण माझे डोळे उघडत नव्हते. मी पूर्ण प्रयत्न करत होतो, पण माझी झोप इतकी गाढ होती की माझं शरीर जणू सुन्न झालं होतं. तेव्हा मला कोणाचा तरी आवाज ऐकू आला, जो एकतर मांजरीचा होता किंवा एखाद्या बाईचा. मला काहीच समजलं नाही. सकाळी जेव्हा माझी झोप उघडली तेव्हा माझं शरीर खूप थकलेलं वाटत होतं. मग मी बेडवर बसून पाहिलं तेव्हा खोलीत माझी पुस्तकं विखुरलेली होती. तेव्हा मला आठवलं की मी अभ्यास करताना झोपलो होतो, पण सकाळी माझी सगळी पुस्तकं टेबलवर नीट ठेवलेली होती. सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे माझी चादर दुसऱ्या बाजूला पूर्ण अस्ताव्यस्त पडली होती, जसं कोणी माझ्यासोबत तिथे झोपलं होतं. हे सगळं पाहून माझ्या डोक्यात चक्कर यायला लागली. मग मी माझं डोकं धरलं आणि बाथरूममध्ये जाऊन थंड पाण्याने चेहरा धुतला. मग मी परत खोलीत आलो तेव्हा पाहिलं की माझ्या बेडवर कोणाचा तरी एक झुमका पडला होता. तेव्हा मी विचार करायला लागलो की रात्री माझ्या खोलीत कोण होतं आणि हा झुमका कोणाचा आहे. मग मी झुमका उचलला आणि विचार करत तिथेच बसलो. तेव्हाच अचानक दार उघडलं आणि राधिका आत आल्या. तेव्हा त्या खूप घाबरलेल्या दिसत होत्या. त्यांचे केसही ओले होते, जसं त्यांनी नुकतीच आंघोळ केली असावी. तेव्हा मी पटकन झुमका माझ्या मुठीत दाबला. मग मी विचारलं, राधिका, तुम्ही इतक्या घाबरलेल्या का आहात? यावर त्या म्हणाल्या, काही नाही, फक्त तुझी चादर नीट करण्यासाठी आले. तेव्हा मी म्हणालो, नाही राधिका, मी स्वतः करेन, तुम्ही काळजी करू नका. पण त्यांनी हट्ट केला, नाही, मीच करेन. तेव्हा मी थोडा शांत राहिलो. मग त्यांना म्हणालो, राधिका, काल रात्री अभ्यास करताना झोपलो होतो. माझी पुस्तकं विखुरलेली होती, पण सकाळी सगळं नीट ठेवलेलं होतं. हे ऐकून राधिकाच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्या काही वेळ गप्प राहिल्या. मग हसत म्हणाल्या, हो, मी रात्री तुझ्या खोलीत आले होते आणि तुझी पुस्तकं टेबलवर ठेवली. तेव्हा मी पुढे काही विचारलं नाही, पण माझ्या मनात खूप प्रश्न निर्माण झाले होते. तेव्हाच माझी नजर राधिकाच्या कानांवर गेली. तेव्हा त्यांच्या एका कानात झुमका होता, पण दुसऱ्या कानात नव्हता. यावर मी विचारलं, राधिका, तुमचा दुसरा झुमका कुठे आहे? तेव्हा त्यांनी लगेच आपला कान हाताने स्पर्श केला आणि घाबरल्या. मग म्हणाल्या, मला माहीत नाही, कदाचित कुठे पडला असेल, इथे चोरी कोण करणार? तेव्हा मी माझी मूठ उघडली आणि त्यांच्यासमोर झुमका ठेवला. यावर त्या काहीच बोलल्या नाहीत, फक्त माझ्याकडे पाहत राहिल्या. मग त्यांनी माझ्या गालाला हलकेच स्पर्श केला आणि खोलीतून बाहेर गेल्या. आता मला राधिकावर संशय यायला लागला होता. मी त्यांच्यापासून अंतर ठेवायला सुरुवात केली, पण मी जास्त दिवस दूर राहू शकलो नाही. हळूहळू राधिकाची तब्येत बिघडायला लागली. त्यांना काहीच पचत नव्हतं आणि आता त्या घरची कामही करू शकत नव्हत्या. मामा त्यांची अवस्था पाहून खूप त्रस्त होते. शेवटी मामा त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेले, पण डॉक्टरने जे सांगितलं ते ऐकून मामा यांचे होशच उडाले. मग मामा राधिकाला घरी घेऊन आले आणि त्यांच्यावर खूप रागावायला लागले. तेव्हा मी पहिल्यांदा मामा यांना इतक्या रागात पाहिलं होतं. तेव्हाच मामा ओरडून म्हणाले, तू हे पाप कधी केलं? तुझ्या पोटात कोणाचं मूल आहे? तू माझ्याशी फसवणूक केलीस. हे ऐकून मी चकित झालो. तसंही राधिका आधीपासूनच आजारी होत्या आणि मामा त्यांच्यावर ओरडत होते, म्हणून मी त्यांना म्हणालो, मामा, तुम्हाला दिसत नाही का की राधिका आजारी आहे आणि तुम्ही त्यांच्यावर ओरडताय? तेव्हा माझं बोलणं ऐकताच मामा यांनी मला जोरात मारलं आणि रागाने म्हणाले, हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे. तुला तुझ्या मावशीसोबत असं करताना जरासुद्धा लाज वाटली नाही. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे हातपाय थरथरायला लागले. मी हिम्मत करून मामा यांना म्हणालो, तुम्ही काय बोलताय? राधिका तुमची पत्नी आहे, त्या गरोदर आहेत, तर तुम्हाला आनंद व्हायला हवा. तुम्ही इतक्या वर्षांपासून मुलाची इच्छा करत होता, आता जेव्हा तुम्ही बाप बनणार आहात तेव्हा तुम्हाला आनंद का होत नाही आणि माझ्यावर संशय का घेता? राधिका माझ्यासाठी आईसारख्या आहेत, मी त्यांच्यासोबत असं करू शकत नाही. तेव्हा मामा रागाने म्हणाले, नालायका, मी बाप बनू शकत नाही, माझ्यात ती क्षमता नाही. हे ऐकून मी सुन्न झालो. तेव्हा मला वाटलं जसं कोणीतरी माझ्या डोक्यावर बॉम्ब फोडला आहे. मग मी पुन्हा काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण लगेच मामा यांनी मला पुन्हा मारलं. इकडे राधिका आता सुद्धा काहीच बोलत नव्हत्या. मग मामा यांनी आम्हाला आपल्या घरातून हाकलून दिलं आणि रागाने म्हणाले, आता तुम्ही दोघं जिथे जायचं तिथे जा, पण पुन्हा कधी मला तुमचं तोंड दाखवू नका. तेव्हा राधिका खूप रडत होत्या. त्यांची तब्येत आधीच खराब होती आणि आता हे सगळं पाहून त्या आणखी कमजोर पडायला लागल्या. तेव्हा असा वेळ नव्हता की मी त्यांना काही विचारावं, म्हणून मी त्यांना माझ्या घरी घेऊन गेलो. तिथे मी किराणा दुकानाच्या मालकाला सांगितलं की त्याने तातडीने घर रिकामं करावं आणि मग मी आणि राधिका त्या घरात एकटे राहायला लागलो. मग एकदा मी राधिकाला म्हणालो, तू रोज रात्री मला दूध देत होतीस, कदाचित त्यात काही औषध मिसळून, आणि त्याचाच फायदा घेऊन तू माझ्यासोबत हे सगळं केलंस. आता हे मूल तुला एकट्याने सांभाळावं लागेल. मी याला माझं नाव देणार नाही. त्यावेळी राधिकाने काहीच उत्तर दिलं नाही, फक्त रडत राहिल्या. दुसऱ्या दिवशी राधिकाने मला म्हणाल्या, अर्जुन, मी तुझ्यासोबत काहीच चुकीचं केलं नाही आणि माझ्या पोटात जे मूल आहे ते तुझ्या मामा यांचंच आहे. हे ऐकून मी चकित झालो. मग राधिकाने पुढे सांगितलं, तुझ्या मामा यांना वाटायचं की ते कधीच बाप बनू शकत नाहीत, पण जर योग्य उपचार केले असते तर त्यांना मूल होऊ शकतं. मला ही गोष्ट आधीपासून माहिती होती, म्हणून मी त्यांना न सांगता औषधं देत राहिले. औषधं घेतल्यानंतर त्यांना बाप बनण्याची शक्यता वाढली होती, पण जर मी त्यांना खरं सांगितलं असतं तर त्यांनी माझ्यावर कधीच विश्वास ठेवला नसता. आणि तुला जे दूध देत होते त्यात फक्त झोपेचं औषध होतं, जेणेकरून जेव्हा मी तुझ्या मामा यांना भेटायचे तेव्हा तुला काहीच जाणवू नये आणि तू शांतपणे झोपावंस. मी तुझ यासोबत काहीच चुकीचं केलं नाही. तू माझ्यासाठी मुलासारखा आहेस. तेव्हा राधिका मला हे सगळं सांगताना खूप रडायला लागल्या. मग मला त्यांच्यावर विश्वास बसला. मग वेळ निघत गेला. मग राधिकाने एका गोंडस मुलाला जन्म दिला. मग त्यांनी मामा यांना एक संदेश पाठवला, हे मूल तुमचंच आहे. जर तुम्हाला विश्वास नसेल तर डीएनए चाचणी करू शकता. जर हे मूल तुमचं निघालं नाही तर मला घटस्फोट द्या, पण जर हे तुमचं निघालं तर मला स्वीकारा. मग दुसऱ्या दिवशी आम्ही मामा यांच्याकडे गेलो आणि चाचणी केली. मग जो अहवाल आला तो पाहून मामा आपलं डोकं धरून बसले, कारण त्या अहवालाने हे सिद्ध झालं होतं की ते मूल मामा यांचंच होतं. तेव्हा मामा यांना आपली चूक कळली. मग त्यांनी राधिकाकडे माफी मागितली आणि म्हणाले, मला माफ कर राधिका, मी तुम्हा दोघांवर संशय करून खूप मोठं पाप केलं. गेल्या नऊ महिन्यात तू खूप त्रास सहन केलास, पण आता सगळं ठीक झालं आहे. मग त्यांनी मला म्हणाले, बेटा, आता तू इथेच राहा आणि तुझं शिक्षण पूर्ण कर. पण तेव्हा मी एक निर्णय घेतला होता. मी म्हणालो, मामा, मी आता इथे थांबू शकत नाही. मी माझं घर आणि दुकान चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो. तेव्हा मामा यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, मी तुझ्याशी कधीच प्रेमाने वागलो नाही, नेहमी तुझ्यावर रागावलो, तरीही तू तुझ्या मावशीची इतकी काळजी घेतलीस. तेव्हा मी फक्त हलकेच हसलो आणि तिथून निघून गेलो. मग मी माझं घर आणि दुकान चांगल्या प्रकारे सांभाळायला सुरुवात केली. तर मित्रांनो, ही होती आपली आजची छोटीशी कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर याला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही कथा मिस करणार नाही. धन्यवाद.